भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथे Maharashtra तील पहिले छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिराचे आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा यासह अनेक विधी येथे पार पडल्या. गड किल्ल्यासारखी रचना असलेले हे मंदिर दर्शनस्थळ नसून शक्तिपीठ म्हणून उभारण्यात आले आहे. या मंदिराला 1.5 एकर जागेमध्ये तटबंदी आणि 42 फूट उंच प्रवेशद्वार आहे. मंदिराच्या तटबंदीवर 36 चबुऱ्यांवर शिवरायांच्या जीवनातील प्रसंगाचे देखावे साकारण्यात आले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात 6 फूट उंच कृष्णलीला सिंहासनारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अयोध्येतील राम मंदिरातील रामलल्लाची मूर्ती ज्या मूर्तिकाराने साकारली आहे त्यांनीच शिवाजी महाराज यांची मूर्ती साकारली आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मूर्तिकार अरुण योगीराज यांनी अखंड कृष्णलीला या दगडातून छत्रपती शिवाजी महाराज यांची 6 फूट उंचीची मूर्ती बनवली आहे. ही पहिलीच मूर्ती 4 वर्षापूर्वी बनवण्यासाठी दिली होती, पण रामलल्ला यांच्या मूर्तीच्या कामामुळे यामध्ये खंड पडला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती बनवताना अरुण योगीराज यांनी विविध पैलूंचा अभ्यास केल्याचे शिवक्रांती प्रतिष्ठानचे विश्वस्तांनी सांगितले आहे. महाराजांच्या जीवनावरील शौर्याचे प्रसंग, त्यांचा इतिहास समाजाला कळावा यासाठी मंदिराच्या तटबंदी खालील जागेत 36 शिल्पचित्र बनविण्यात आली आहेत. त्यांची माहिती मराठी आणि इंग्रजी भाषेत देण्यात आली आहे. तर तुम्ही या तीर्थस्थळाला कधी भेट देणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या the social Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज यातनं एक संदेश निश्चितपणे जातोय की या देशामध्ये महिमा मंडन होईल तर ते छत्रपती शिवरायांच्या मंदिराचं होईल, Aurangzeb च्या कबरीचं होणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आज हे ठीक आहे, खरं म्हणजे त्या Aurangzeb ची कबर कशाला हवी, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की ASI ने त्याला 50 वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे, ज्या Aurangzeb ने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या Maharashtra मध्ये Aurangzeb च्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो.